रेल्वेचं काम मागील 25 वर्षामध्ये 99 किलोमीटर झालं असं मागच्या मार्चला रेल्वेच्या बोर्डाने डिक्लेअर केलेलं होतं. आता एक वर्ष झालं माझी निवडणूक झाली आणि 11 महिने झालं मी खासदार झालो आहे. तर मग आजच्या 11 महिन्यात जवळपास 100च्या पुढं किलोमीटरचं काम रूल त्याचे जे स्लीपर्स आहेत ते ले करून झालेले आहेत. पण ही जी झालेली लाईन आहे आता बीडपर्यंत रेल्वे चालू करायचं हे माझंही मानस होतं लवकर चालू करायचं, पण त्याला प्रॉब्लेम असा आला की बघताना माझ्याकडून पण काही गोष्टीची चूक झाली की रेल्वेची पॅरलली त्याला लाईट पण लागते किंवा सिग्नल्स आहेत, ह्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावर मी फोकस केला नाही. आणि रेल्वेचं फक्त ट्रॅक जोडणे, हायस्पीड चाचणी घेणे, सिव्हिल कामावर लक्ष दिलं आणि इलेक्ट्रिकलचं काम राहिल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे आत्ता जे आहे ते रेल्वेचं इलेक्ट्रिसिटी जी द्यायची आहे, म्हणजे लाईट जी द्यायची, त्याचं सबस्टेशन आष्टी तालुक्यात होतं आहे आणि त्याचं काम त्याला जे तिथून लाईट कनेक्ट करून द्यायची त्याला 22 टावरचं काम जवळपास राहिलेलं होतं. ते आता ते 22 टावरमध्ये 12-14 टावरचं सिव्हिल झालं होतं. आता प्रत्यक्ष टावर पण उभे करायला चालू आहे, सगळं सिव्हिल काम पण झालं, तिथलं चालू आहे. त्यांनी आपल्याला जून एंडपर्यंत आम्ही हे चालू करून देतो असा शब्द दिलेला आहे. जून हे काय थोडं मागं पुढं जरी झालं तरी जूनच्या नाही झालं शेवटपर्यंत तरी जुलैच्या महिन्यामध्ये 15 तारखेपर्यंत व्हायला पाहिजे असं माझं अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपली रेल्वे बीडपर्यंत येईल. आणि आता बीडच्या पुढे मात्र ही माझ्या लक्षात आलं की आता लाईटमुळं आपण 3 महिने 4 महिने झाला रेल्वे चालू करत नाही, करू शकत नाही. तर त्याच्यानंतर मी आता काय केलं की पुढची जी रेल्वेची लाईन चालू आहे त्याच्यात अधिकाऱ्यांना सर्वांना बोलून सर्व डिपार्टमेंट त्यांचे पण वेगळे वेगळे डिपार्टमेंट, सिव्हिलचं डिपार्टमेंट वेगळं, इलेक्ट्रिकलचं डिपार्टमेंट वेगळं, चाचणी डिपार्टमेंट वेगळं, प्रत्येक डिपार्टमेंट वेगळे वेगळे. त्या डिपार्टमेंटप्रमाणे जर आता विचार केला तर आता आपण स्लो स्पीड चाचणी आपली वडवणीपर्यंत झालेली आहे आणि वडवणीच्या पुढे सुद्धा आपलं आता सिरसाळेपर्यंत बऱ्यापैकी काम संपलं आहे. काही ओव्हर ब्रिज आहेत, काही अंडर ब्रिज आहेत, हे कामं आणखी सुचवलेले आहेत किंवा तिथल्या गरजेनुसार चेंजेस होत आहेत. जिथं काही लोक त्यांना अडवत आहेत असला सुद्धा असं करू नका तसं करू नका, ते सर्व काही अडथळे दूर करून रेल्वे आपल्याला पुढची पण चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बीडपर्यंत मात्र रेल्वे 1.5-2 महिन्यामध्ये चालू व्हायला पाहिजे आणि त्याच्या पुढं दीपावलीपर्यंत सुद्धा आणखी काही टप्पा पुढे वाढवता येते का ते बघून, पण एक वर्षामध्ये मात्र आपल्याला परळीवरून रेल्वे 100% आपला मार्ग पूर्ण कंप्लीट होईल, ऑल इन रिस्पेक्टेड सर्व पूर्ण काम होईल आणि पूर्ण काम झाल्याच्या नंतर आपल्याला मुंबईपर्यंत दिल्लीपर्यंत रेल्वेनं कसं जाता येईल याचंच नियोजन मी करायचा प्रयत्न करतोय. थोडा वेळ लागतोय.